हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम या संत उक्तीप्रमाणे वारकरी संप्रदायातील संत विचारांचे मंथन व्हावे, वारकरी संघटन व्हावे आणि समाज मनाला स्थिरता मिळावी या हेतूने भाविक वारकरी मंडळ यांच्या माध्यमातून श्री संत नामदेव महाराज यांचे सोळावे वंशज हरिभक्तपरायण माधव महाराज नामदास पंढरपूर यांच्या अध्यक्षतेखाली व सुधाकर इंगळे महाराज राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतिभवन अंबिका मंदिर सांगोला येथे पहिले राज्यस्तरीय वारकरी संमेलन आयोजित करण्यात आल्याची माहिती सुधाकर इंगळे महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अखिल भाविक वारकरी मंडळाचे ज्ञानेश्वर माऊली भगरे, बळीराम जांभळे, ज्योतिराम चांगभले आदी उपस्थित होते.
वारकरी भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून येणाऱ्या नऊ मार्चला सांगोला शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन, अंबिका माता मंदिर, तहसीलदार कार्यालयाच्या तहसील कार्यालयाच्या समोर या स्मृती भवनामध्ये हे संमेलन आयोजित केलेलं आहे. राज्यस्तरीय वारकरी संमेलन आहे. या संघटनेचं हे पहिलंच संमेलन आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील वारकरी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाचे अध्यक्ष भक्त शिरोमणी नामदेव महाराजांचे सोळावे वंशज हरिभक्तीपरायण माधव महाराज नामदास पंढरपूर यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन संपन्न होणार आहे. याची सुरुवात सकाळी साडेनऊ वाजता ग्रंथदिंडीने होणार आहे. ग्रंथ दिंडीमध्ये पालखी असेल, त्या पालखीमध्ये ग्रंथ ठेवले जातील, संत वाङ्मय असेल आणि ती ग्रंथदिंडी काढून दहा वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं जाणार आहे. आणि त्या उद्घाटनामध्ये पहिलं सत्र दहा वाजता सुरू होईल. या पहिल्या सत्राचे अध्यक्ष आळंदी देवस्थान ज्ञानेश्वर महाराज मंदिर याचे प्रमुख विश्वस्त आदरणीय निरंजननाथ योगीजी यांच्या अध्यक्षतेखाली हे पहिलं सत्र सुरू होणार आहे. राज्यस्तरीय वारकरी संमेलन भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सांगोला शहरामध्ये येणाऱ्या नऊ मार्चला आपण घेत आहोत. साडेनऊ वाजता ग्रंथदिंडी आहे, दहा वाजता कार्यक्रमाचं उद्घाटन आहे. भक्त शिरोमणी नामदेव महाराजांचे वंशज माधव महाराज नामदास हे संमेलन अध्यक्ष आहेत.
व आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त निरंजननाथ योगीजी हे प्रथम सत्र कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण गोपाळअण्णा वासकर महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न होत असताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार व समाधानदादा आवताडे आमदार यांचीही प्रमुख उपस्थिती आहे. राजा मानेसाहेब, भागवत चौरे महाराज, बळीराम नाना जांभळे महाराज ही केंद्रीय पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम संपन्न होत असताना महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील भाविक वारकरी मंडळाचे पदाधिकारी याला उपस्थित राहणार आहेत. याच्यामध्ये संत विचार, सामाजिक योगदान हे पहिल्या सत्राचा विषय असणार आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये वारकरी संघटन काळाची गरज यामध्ये महिला पदाधिकारी व सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष यांचीही मनोगत यामध्ये केली जाणार आहेत व काळानुसार वारकरी परंपरेचे काही ठराव या संमेलनामध्ये घेतले जाणार आहेत. तेव्हा या संमेलनाला महाराष्ट्रातील सर्व वारकरी भाविकांनी उपस्थित राहावं ही विनंती मी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो.
कधी आणि कुठं हे संमेलन पार पडणार आहे?
नऊ मार्चला सांगोला शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन या ठिकाणी नऊ मार्चला संपन्न होणार आहे. प्रदेशाध्यक्ष ज्योतिराम चांगभले महाराज व ज्ञानेश्वर माऊली भगरे, जिल्हाध्यक्ष सह जिल्हाध्यक्ष बिरा बंडगर हे याचे प्रमुख परिश्रम आणि व्यवस्थापक असतील. सतीश भाऊ सावंत हे सुद्धा यामध्ये प्रमुख व्यवस्थापन पाहत आहेत.